नुकतीच काही दिवसांआधी पणन महासंघाची निवडणूक पार पडली. त्यात राष्ट्रवादीचे नेते प्रसेनजित पाटील प्रचंड बहुमतांनी विजयी झाले आहेत. त्याबद्दल शेगाव शहर व ग्रामीण राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संजय पहुरकर व शहर अध्यक्ष दिनेश साळुके तर युवक काँग्रेस श्रीधर पाटील यांच्यामार्फत प्रसेनजित पाटील यांचा पंधरा जानेवारी रोजी सत्कार करण्यात आला. शेगाव येथे पार पडलेल्या बैठकीत राष्ट्रवादी युवक जिल्हा अध्यक्ष पराग पाटील व जिल्हा कार्याध्यक्ष जियाउल हक, विधानसभा अध्यक्ष दत्ता पाटील डिवरे यांच्या आदेशाने राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहर अध्यक्षपदी सलमान भाई व जिल्हा उपाध्यक्षपदी वैभव पवार तर जिल्हा सरचिटणीसपदी जुनेद भाई यांची नियुक्ती देण्यात आली. यावेळी प्रसेनजित दादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून श्रीकांत काठोडे व त्याचे सहकारी गणेश लांडे, विपुल वर्जे, महादेव घातोल, गणेश बरोकर, शेषराव घाते, शेख मोहसिन, विवेक दिंडोकर, अभिजित हांडे, योगेश पारहादे यांच्यासह असंख्य युवकांनी राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी शेगाव शहर व तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर व ग्रामीणच्या सर्व सहकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी इथं माझा जो भावपूर्ण सत्कार केला, माझी जी निवड महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघावर राज्याच्या पूर्ण मतदारातून झाली त्याबद्दल त्यांनी खूप भावपूर्ण सत्कार केला, त्याचा मी अत्यंत ऋणी आहे. आणि माझं उत्तरदायित्व माझ्या शेतकऱ्यांप्रती, कापूस उत्पादन उत्पादकांप्रती राहणार आहे. त्यांना न्याय देण्याचा मी नेहमी प्रयत्न केलेला आहे आणि पुढे देखील करत राहील. आणि या ठिकाणी याच माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध लोकांनी पक्षामध्ये प्रवेश केला, त्या सर त्यांचं सर्वांचं मी मनपूर्वक श्रीकांत काठोडे व त्याच्या सहकाऱ्यांचं मी इथं मनपूर्वक स्वागत करतो. तसेच सलमान व ते सहकाऱ्यांची या ठिकाणी राष्ट्रवादी युवकवर श्री पराग गावचर यांनी ज्या नियुक्त्या केल्या त्याचा देखील मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो व त्यांच्यावर आलेल्या जबाबदारी त्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडाव्या अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. ठीक आहे.
राष्ट्रवादी.